Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. ढोले पाटील गणपती मंदिर आयोजित गणेश उत्सवात ढोले पाटील junior college of arts, commerce and science विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मल्हार मार्तंड हा सांस्कृतिक कार्यक्रम विशेष गाजला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अभिनय, नृत्य, वेशभूषा आणि कलाकौशल्याचा सुंदर मिलाप घडवून सर्वांना प्रभावित केले. विशेष म्हणजे नुकतेच प्रवेश घेतलेल्या 11वीतील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेत उत्कृष्ट कला सादर केली व कार्यक्रमाची उंची वाढवली. कार्यक्रमाच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन श्री सागर ढोले पाटील सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तर संस्थेचे सेक्रेटरी सौभाग्यवती उमा मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन दिले. याप्रसंगी संस्थेचे प्रशासकीय कर्मचारी, विविध विभागातील प्रमुख तसेच प्राध्यापक उपस्थित होते. समारोपाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक विठ्ठल गायकवाड यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना सर्वांचे आभार मानले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.